राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
विश्व हिंदू परिषद बजरंग दलचा मी एक प्रतिनिधी आहे, जिल्हा संयोजक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे. आज जो सकल हिंदू समाज म्हणून मोर्चात आम्ही सहभागी होणार होतो, तर आज सगळ्यांची आम्ही बैठका घेतल्या, आमच्या चर्चा झाली. त्या चर्चेत आम्हाला असं निष्पन्न आलं की प्रशासनाशी जे बोलणं चालू आहे आमचं, ते प्रशासन नी त्या अटी काय आमच्या मान्य केलेल्या आहे. ते म्हटले की थोडे दिवस थांबा, आम्ही ते तुमच्या ज्या अटी आहे, ज्या अतिक्रमण संदर्भात गोवंश हत्या कायम होती त्या भागात एक 816 नंबर सर्वे, त्या सर्वेवर पूर्णपणे अतिक्रमण आहे. आमच्याकडे त्या संदर्भात पूर्णपणे डॉक्युमेंट आहे. तर त्या काही आम्ही त्यांना डॉक्युमेंट दाखवलेले ते, तर प्रशासन म्हटले की आम्हाला 1-2 महिन्याची मुदत द्या, तुम्ही नाही केल्या तर तुम्ही मोर्चा करू शकता. आज सकल हिंदूचं नेतृत्व सर्वजण करत होते, तर आज आम्ही एक निर्णय घेतला की 27 तारखेला जो मोर्चा होणार होता त्याला स्थगिती सध्या स्थगित केलेला आहे. आम्ही हा मोर्चा आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या प्रशासनाशी, त्या मागण्या आम्हाला प्रशासनाने आश्वासन दिलं की तुमच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या आम्ही मान्य करू. त्या मागण्या आमच्या मान्य नाही झाल्या तर आम्ही जूननंतर तो मोर्चा करणार आहे. जय श्रीराम.
त्यांची सकारात्मक चर्चा करण्यात आली. त्यांनी काही मुद्दे मांडले होते. त्या मुद्द्याच्या अनुषंगाने प्रशासनाने त्यांना जे जे मुद्दे कायद्याच्या चौकटीत आहेत, आचारसंहिता आता सध्या लागू आहे, तर त्याच्या अधीन राहून प्रशासन जे जे मुद्दे त्यांचे सोडवू शकतं तर ते मुद्दे त्यांच्या लक्षात आणून दिलेले आहेत आणि आयोजकांनाही ते पटलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने आयोजकांनी आता आश्वस्त केलं की 27 तारखेचा जो मोर्चा आहे ते त्यांनी स्थगित केलेला आहे. या निमित्तानं मी प्रशासनाच्या वतीने सर्व संगमनेर आणि तालुक्याच्या लोकांना आवाहन करतो की आपण तालुक्यामध्ये शांततेचं वातावरण कायम करावं. Thank you.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.